तर आपण आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन केलेलं आहे, काय सांगाल?
आपल्याला माहिती आहे की पूर्ण मराठवाड्यामध्ये, विशेषतः धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बरीचशी जनावरं वाहून गेली किंवा शेती पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. त्यामुळे एक संवेदनशीलता म्हणून आम्ही पण एक प्रशासनाचे भाग किंवा एक शेतकरी पुत्र आहोत या भावनेतूनच एक धाराशिव जिल्ह्यातील सर्व ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकारी हे त्यांचं एक दिवसाचं वेतन हे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये स्व इच्छेने जमा करीत आहेत. त्याबाबतचं निवेदन आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे.
आपलं नाव?
माझं नाव विशाल खळदकर, अध्यक्ष, धाराशिव जिल्हा तलाठी व मंडळ अधिकारी संघटना.
महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या जिल्हा शाखेच्या वतीनं आमच्या अध्यक्ष महोदयांनी सर्व अधीनस्थ जे काही तलाठी आणि मंडळ अधिकारी आहेत त्यांना बैठक घेऊन एक आवाहन केलं की आपण ही जी राज्यावर एक नैसर्गिक आपत्तीचं संकट आलेलं आहे, या संकटामध्ये फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण एक योगदान द्यायला पाहिजे. आपण पण शेतकरी पुत्र आहेत, तसेच आपण शासकीय कर्मचारी पण आहेत आणि हे आपल्या बांधवावर एक मोठं संकट आलेलं आहे, तर आपण यामध्ये थोडंसं आपलं योगदान देऊ अशा पद्धतीचं आवाहन केलं आणि त्याला सर्व जिल्ह्यातील आमचे जे तलाठी आणि मंडळ अधिकारी आहेत त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन तातडीनं हा निर्णय घेतला. आज त्या पद्धतीने एक निवेदन तयार करून माननीय जिल्हाधिकारी साहेबांची तसेच माननीय RDC मॅडमची भेट घेऊन त्यांना तशी कल्पना दिली आणि ह्या चालू महिन्याच्या वेतनामधून आम्ही एक एक दिवसाचा पगार कपात करून मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत पूरग्रस्तांना देण्यासाठी आज सहमतीचे पत्र दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही आज हा उपक्रम राबवलेला आहे.